नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याचदा बघा आपण रेडीमेड कपडे हे आणत असतो किंवा साडी वगैरे आणलेली असते नवीन, तर त्यामध्ये अशा प्रकारचे फोम निघत असतं, जाड बारीक ते असतं. तर अशा पद्धतीने मी देखील मुलांचे कपडे आणले होते, त्यामध्ये हे फोम निघालेलं होतं. तर आपण काय करतो, ते फोम आलं म्हणजे आपण फेकून देतो, म्हणजे वेस्ट आहे असं म्हणून ते फेकून देतो, पण त्याचा देखील छान असा उपयोग आपण करू शकतो. तर इथे बघा मी एक अशा पद्धतीने ते फोमचा तुकडा घेतलेला आहे. सगळ्यात आधी एक ब्लाऊज पीस कट केल्यानंतर थोडा ब्लाऊजचा म्हणजे पीस होतं तर ते शिल्लक होतं ते ठेवलं, त्यावर मी ते फोमचा तुकडा ठेवला आणि नंतर अस्तरचा एक तुकडा त्यावर ठेवलेला आहे. याचा मी मेजरमेंट घेतलेला नाही, ज्या जेवढा माझ्याकडे तो फोमचा तुकडा होता तर त्यानुसार मी ते डायरेक्ट ठेवलं, तर फक्त आजूबाजूचे कट केलेले होते. आता हे एकमेकांवर ठेवल्यानंतर कॉर्नरवर चारही बाजूला मी शिलाई टाकली आहे आणि एक्स्ट्राचा भाग आता कट करून घ्यायचा आहे. संपूर्ण चारही बाजूला तो मी कट करून घेणार आहे. तर हे बघा कट करून झालेला आहे. आता बघा आपल्याला इथे बघा सेंटरला देखील तुम्ही एकतर आडव्या रेषा मारू शकतात किंवा उभ्या रेषा मारू शकतात. तर इथे मी आता आडव्या रेषा मारणार नाही, फक्त उभ्या रेषा मारणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने उभ्या रेषा मारून झालेल्या आहेत. तर ह्या कशासाठी मारतो, तर व्यवस्थित आपलं हे जे काही तुम्ही बॅग शिवतात किंवा पाऊच वगैरे जे काही शिवतात तर ते व्यवस्थित राहायला हवं म्हणून, आतलं फोम हे हलायला नको म्हणून ते आपण रेषा टाकायच्या असतात. आता हे बघा दोन्ही बाजूला बघा मी अशा पद्धतीने पायपिंग लावून घेणार आहे. तर एक छोटा कपडा घेतलेला आहे. हे सगळे जे तुकडे आहेत तर ते शिल्लक तुकडे होते ब्लाऊज शि स्टिच केल्यानंतर, तर त्याचाच उपयोग मी करते. तर हे बघा अशा पद्धतीने एक शिलाई टाकायची आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचे धागे कट करून घ्यायचे आहेत. हे बघा आता ही पट्टी आधी एकदा फोल्ड करायची आहे, पुन्हा एकदा फोल्ड केल्यानंतर बघा अशा पद्धतीने मी बारीक अशी पायपिंग तयार करून घेणार आहे. हे बघा या बाजूने झालेली आहे, आता दुसऱ्या बाजूने देखील मी तशीच करून घेणार आहे. दोन्ही बाजूने आपली पायपिंग तयार झालेली आहे. तर इथे बघा आता अशा पद्धतीने ही दोरी होती मी बनवलेली ब्लाऊजसाठी, एक्स्ट्रा शिल्लक होती तर तीच दोरी मी इथे लावून घेणार आहे. तर हे बघा दोन्ही बाजूला बघा दीड दीड इंच अंतर सोडायचं आहे आणि त्यानंतर मग ते आपले बन आहेत किंवा तुम्ही लेस म्हणू शकता किंवा दोरी म्हणू शकता, तर ती आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. तर बरोबर जिथे मी मार्किंग केलं आहे तिथेच ते आता मी स्टिच करून घेणार आहे दोन्हीही बाजूला. तर यामध्ये मी झिपचा वापर केलेला नाही, विदाऊट झिप देखील तुम्ही छान असं पाऊच किंवा पर्स तयार करू शकतात. तर हे बघा आता ही दोरी अटॅच झाल्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि दोन्ही बाजूला शिलाई टाकून घ्यायची आहे.
तर हे बघा दोन्ही बाजूला शिलाई टाकून झालेली आहे. एक्स्ट्राचा भाग असेल थोडाफार तर तो तुम्ही कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने सांभाळून तो कट करायचा आहे. दोन्हीही बाजूला हे कट करून झाल्यानंतर मग आपल्याला इथे देखील शिलाई टाकली आहे, तिथे देखील आपल्याला पायपिंग लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपले जे धागे असतात आजूबाजूचे तर ते निघायला नको म्हणून. तर अशा पद्धतीने एक पट्टी मी घेतलेली आहे. आतल्या बाजूला असल्यामुळे तुम्ही कोणत्याही कलरची पट्टी घेऊ शकता. तर अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि एक शिलाई आधी आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर शिलाई टाकून झाल्यानंतर ही पट्टी अशी फोल्ड करायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला शिलाई टाकायची आहे. याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला देखील मी टाकून घेतलेली आहे. आता बघा इथे कोपऱ्याला बरोबर आपल्याला अशा पद्धतीने हे से पकडायचं आहे, आपल्याला बरोबर हा कोपरा धरायचा आहे आणि बरोबर कॉर्नरपासून आतमध्ये आपल्याला एक इंचावर मार्किंग करायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने एक इंचावर मार्किंग करायची आहे. बरोबर एक इंचावर मार्किंग केल्यानंतर मार्किंग केलेल्या भागावर आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर मागे दाब मागे पुढे करून आपल्याला कॉर्नरवर पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपली शिलाई उसवली जात नाही. तर दोन्ही बाजूला मी त्याच पद्धतीने मार्किंग करून शिलाई टाकून घेणार आहे. तर हे बघा या इकडे देखील तशीच टाकणार आहे. आणि फोम हे अगदी सॉफ्ट असतं, त्यामुळे जाड असलं तरी देखील कोणत्याही प्रकारची मशीन असेल तुमची तरी देखील तुम्हाला शिलाई टाकता येते. तर माझं हे फुल शटरचं मशीन आहे, त्यामुळे मी यावर व्यवस्थित असं स्टिच करू शकते. तर हे बघा दुसऱ्या बाजूला देखील शिलाई टाकून झालेली आहे. आता तुम्हाला जर का शिलाई टाकून झाल्यानंतर हे कॉर्नरला जो एक्स्ट्राचा भाग आहे तर तो जर कट करायचा असेल करायचा आहे, पण मी कट करणार नाही. तर अशा पद्धतीने आता ते सरळ करून घेणार आहे. हे बघा कॉर्नरवर व्यवस्थित आपल्याला ते सरळ करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता छान अशी आपली छोटीशी पिशवी म्हणू शकता, पाऊच म्हणू शकता तयार आहे. तुम्ही बाजारात जाताना मोबाईल वगैरे देखील यामध्ये ठेवू शकता किंवा छोट्या मोठ्या गोष्टी देखील तुम्ही ठेवू शकतात. तर नक्की ट्राय करून बघा. म्हणजे आता तुम्ही यापुढे बाजारातून कपडे आणल्यानंतर जे फोम तुमच्याकडे असतं तर ते फेकून न देता अशा पद्धतीने वेगवेगळे तुम्ही गोष्टी स्टिच करू शकता. तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.